नमस्कार मंडळी, आज आमच्या घरी अधिराच्या बड्डेनिमित्त झाली सत्यनारायणची पूजा. त्यासाठी आदू मोठ्या ताटात बसली पूजा करायला. पूजा काही जमेना, पण आई आणि बाबांना विचारून सर्व पूजा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होती. आई काय करू ग, पैसे कुठे ठेवू, कसं करू, हे सगळ्या तिचे खूप सारे प्रश्न आम्हाला विचारत होती. पण ते खूप शांतपणे, समजूतदारपणे व्यवस्थित वाहत होते. तिच्या बड्डेनिमित्त दरवर्षी सत्यनारायणची पूजा घरात केली जाते. सत्यनारायण भगवान तिला असाच आशीर्वाद द्या. आई कुंकू कोणत्या बोटाने वाहू ग, हळद कोणत्या बोटाने वाहू ग, हे सगळे प्रश्न तिला पडत असतात. अशी ही आमची लाडुली खूप छान प्रकारे पूजा करत असते. तुम्हाला पण कशी वाटते सांगा हां, कारण की आमच्या लाडुलीला देवाचं फार वेड आणि ती तर छोटीशी स्वामी भक्त पण आहे. स्वामी म्हटलं की तिला खूपच आनंद होत असतो आणि त्यात आज सत्यनारायणाची पूजा, तिला असं झालं होतं की मी काय करू आणि काय नको. आदूबाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अधिराला असंच आपल्या यूट्यूब फॅमिलीचं प्रेम मिळत राहू दे आणि तुम्ही दिलेल्या भरघोस प्रेमाबद्दल खूप खूप आभार. आदू डाव्या हाताने बेलपत्र वाहत असताना आईने तिला टोकले आणि उजव्या हाताने वाहायला सांगितले. देवाला नमस्कार केला, देवाचा आशीर्वाद घेतला आणि पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.